नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण कैरीचं आंबट व गोड लोणचं बनवणार आहेत. तर लोणचं बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम बाजारातनं ज्या कैऱ्या आणलेल्या असतील त्यांना तीन चार तासासाठी पाणीत भिजूत घालून द्या. त्यानंतर आपण त्या ल कैरींना बाहेर काढून स्वच्छ फडक्याने पुसून नंतर त्यांच्यावरचे देठ काढून घ्यायचे. ते देठ काढल्यानंतर आपण कैरींच्या जशा आपल्याला हवे त्याप्रमाणे फोडी करून घ्यायच्या. कोणाला लहान फोडी लागत असतील तर लहान करा, मोठ्या लागत असतील तर मोठ्या करायच्या. आमच्या घरात मध्यम आकाराच्या फोडी चालतात, त्यासाठी मी याप्रमाणे फोडी करून घेतल्या आहेत. सर्व कैऱ्यांच्या याचप्रमाणे फोडी केल्यानंतर आपण त्या सर्व फोडींना एका पात्या एका भांड्यात घेऊन त्याला मॅरिनेट करायचे. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला तीन चार चम्मच एवढे मीठ आणि दोन चम्मच इतकं हळद टाकायचे आणि त्याला आपण आपले स्वच्छ हाताने सर्व फोडींना ला सर्व फोडींनाच आपण लावून घ्यायचे. सर्व फोडी एकत्र केल्यानंतर आपण त्या फोडींना एका स्वच्छ कपड्यामध्ये टाकून द्यायचे. स्वच्छ कपड्यात टाकल्यानंतर आपण त्या कपड्याला कुठंही पा झोका तयार करायचा. झोका तयार केल्यानंतर आपण त्या झोक्याच्या खाली एक पात्र ठेवायचं, ज्या पात्रामध्ये आपण ते ल फोडींचे जे मिठाचं आणि हळदीचं पाणी निघतं त्या पात्रात साचत राहतं. हे फोडी आपण रात्रभर स्वच्छ फडक्याने वरून झाकून रात्रभर ठेवून द्यायचे. रात्रभर ठेवल्यानंतर आपण सकाळी त्यांना पंख्याची हवात याप्रमाणे पसरून द्यायच्या आणि दिवसभर त्यांना पंख्याची हवात याप्रमाणेच ठेवायच्या. त्यानंतर आपण लोणच्यासाठी रायतं तयार करायला घ्यायचं. लोणच्यासाठी रायतं करण्यासाठी जी जे सामग्री लागणार आहे ती सामग्री मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला लोणच्यासाठी शेंगदाण्याचं तेल हेच वापरायचं आहे. शेंगदाण्याचं तेल मी एक किलो घेतलेलं आहे. एक किलो शेंगदाण्याचं तेल आपण कढईत तापण्यासाठी ठेवायचं आणि एकीकडे आपण एका स्वच्छ पात्र्यामध्ये सगळे रायत्याचं सामान टाकून घ्यायचा. रायत्याच्या सामानासाठी सर्वप्रथम आपण पात्रामध्ये मीठ पसरवायचं. सर्वात आधी मीठच टाकायचं आणि मीठवरती आपण लसूणची चटणी घ्यायची. लसूणची चटणी म्हणजे मी ज्या सामानात तुम्हाला लसूण आणि तिखट दाखवलेलं आहे ते आपण मिक्सरमध्ये एकजीव करून घ्यायचे, त्याला लसूणची चटणी असे म्हणतात.
लसूणची चटणी मिठावरच टाकायची, कारण ती वरती टाकली आणि आपण गरम गरम तेल ज्या वेळेस टाकू त्यावेळेस ती मिरची जळू शकते आणि आपलं लोणचं काळपट दिसू शकते. त्यासाठी आपण मिठावर लसूणची चटणी टाकायची आणि बाकी सर्व जिन्नस त्याच्यावरतीच टाकायचे. आता आपण मिरचीवरती धण्याचं पावडर, धण्याचे डाळ जी आपण अख्खे धने मिक्सरमध्ये आबडधोबड काढून घेतलेले आहेत. आपण ह्याप्रमाणे बारीक करायचे नाही, असे आबडधोबडच करायचे, कारण की हे रायताला छान लागतात. त्यानंतर आपण धने टाकल्यानंतर बडीशोप त्याच्यावरती टाकायची. बडीशोपसुद्धा आपण अशीच आबडधोबड मिक्सरमध्ये काढून घ्यायची, तिचंसुद्धा पावडर करायचं नाही. त्यानंतर आपण बडीशोपच्या वरती लवंग आणि मिऱ्या यासुद्धा मी मिक्सरमध्ये काढूनच घेतलेल्या आहेत. यांना पावडर करायचं आणि ते सुद्धा आपण ह्याप्रमाणे टाकून द्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यावर राईची डाळ, राईची डाळ ही आपल्याला बाजारात कोणत्याही किराणा शॉपवर मिळते, तिला पण आपण ह्याप्रमाणे पसरून घ्यायची. त्यानंतर आपण त्याच्यावर मेथीचे डाळ, मेथीची डाळ म्हणजे आपण जे मेथीला सुद्धा मिक्सरमध्ये आबडधोबड काढून घ्यायची आणि ते ह्याप्रमाणे पसरून घ्यायची. मेथी हे सर्वात वरती यायला पाहिजे, कारण आपण जेव्हा गरम तेल टाकतो तर मेथीला गरम तेलनी काही नुकसान होत नाही. त्यानंतर आपण मेथीच्या वरती थोडीशी हिंग टाकायची आणि नंतर आपण तेलाकडे परतूया. तेलामध्ये आपण गरम तेल झालं किंवा नाही असं पाहण्यासाठी आपण तेलामध्ये लवंग, मिऱ्या आणि लसूण हे साबूतच टाकायचे. जेव्हा लवंग मिऱ्या तेलामध्ये वरती तडतडून येतील आणि फटफट फुटायचा आवाज येईल त्यावेळेस समजायचे की आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. व्यवस्थित तापलेल्या तेलला आपण नंतर गॅस बंद करून दोन चार मिनटं राहू द्यायचे आणि त्यानंतर एका चमच्याच्या सहाय्याने थोडं थोडं असं तेल आपण त्या तयार केलेला मसालावरती टाकत राहायचं. एकदम तेल टाकायचं नाही, कारण एकदम तेल गरम असतं आणि आपले काही जिन्नस जळू शकतात. त्यासाठी आपण आधी थोडं थोडं तेल टाकायचं. थोडं थोडं तेल टाकल्यानंतर त्याला ह्याप्रमाणे एकजीव करायचं. त्याप्रमा त्याच त्याचप्रमाणे आपलं तेलसुद्धा थोडं थोडं गार होत राहतं. थोडंसं गार तेल झाल्यानंतर आपण ह्या पदार्थाला एकजीव करताना आता हळद टाकायची. हळद मी एक आपला मोठा चम्मच भरून घेतलेली आहे. हे सगळे अंदाज मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला दिलेले आहेत. तर ही हळद आपण आधी टाकायची नाही. आधी टाकलेली हळद आपण ज्या वेळेस गरम तेल टाकू तर हळद ही काळपट होते आणि काळपट झाल्याने आपलं लोणचं खराब दिसू लागते. त्यासाठी आपण हळद ही नंतरच टाकायची आणि थोडं थोडं तेल टाकत ह्याप्रमाणे आपण रायताला मिक्स करत राहायचे आणि जेव्हा तेल थोडंसं कोमट झाले असेल तेव्हा सर्व तेल आपण ह्या रायतात टाकून घ्यायचे आणि सगळे जिन्नस एकत्र करायचे. आपण जी लसूणची चटणी टाकलेली आहे तिचे गिठोड्या बांधल्या जातात, त्यासाठी त्यांना असे प्रेस करत करत आपण एकजीव करायचे. ह्याप्रमाणे आपलं रायतं तयार झालेलं आहे. आता ह्या रायत्याला आपण फॅन खाली कमसे कम आठ नऊ तास फॅनच्या खाली असेच राहू द्यायचे आणि त्यांच्यासोबत कैरीच्या फोडी पण आपण ह्याचप्रमाणे फॅनखाली ठेवून द्यायचे. आणि त्यानंतर आपण संध्याकाळी रायते आणि कैरीच्या फोडी एकत्र एकजीव करून घ्यायचे. तुम्ही अंदाजे अगर रायतं सकाळी नऊ वाजता बनवलेलं असेल तर आपण संध्याकाळी सकाळी जर नऊला बनवलेला असेल आणि आपण संध्याकाळी सहा वाजायच्या आसपास आपण ह्या रायताला एकजीव करू शकतो. ह्याला आपण एकजीव केल्यानंतर बरणीला एकदम धुवून चुवून एकदम कोरडी आपण लोणचं बनवण्याआधी बरणीला दोन तीन दिवसाआधीही धुवून जर उन्हात वाळत घातली तर ती एकदम कोरडी होऊन जाते आणि नंतर त्या बरणीत आपण ह्याप्रमाणे लोणचं भरून द्यायचं. लोणचं भरल्यानंतर एक महत्त्वाची टीप अशी आहे की आपण लोणच्याला रोज सकाळी एक वेळेस ह्याप्रमाणे चाळून घ्यायचं, कारण की आपण नवीन नवीन लोणचं केलेलं असतं त्यावेळेस आपलं सर्व तेल खालती असतं आणि खालच्या ज्या लोणच्याच्या फोडी असतात ते खालीच असतात, त्यांनाच फक्त तेलमध्ये मुरत असतं आणि वरच्या फोडींना तेल लागत नाही. जर आपण ह्याप्रमाणे चाळत राहिलो तर खालच्या फोडी वरती जात असतात आणि आपल्या सर्व फोडींना तेल वगैरे लागत असतं. जर आपण ह्याप्रमाणे चाळलं नाही तर आपल्या वरच्या फोडींना फंगस लागू शकते. तरी आपलं जिथपर ज्या दिवसापर्यंत आपलं तेल सर्व झेपून वरती येत नाही त्यापर्यंत आपण ह्याचप्रमाणे लोणच्याला ढवळत राहायचं. रोज सकाळी न विसरताना आपण हे काम करायचं, ज्याकरून आपलं लोणचं वर्षभर टिकणार आणि खराब होणार नाही. लोणच्याला झाकण ठेवू नये. आपण लोणच्याला असं स्वच्छ कॉटनच्या पांढऱ्या शुभ्र फडकानीच बांधायचं, ज्याला फॅनच्या खालीच ठेवायचं. लोणच्याची बरणी हवेशीरच राहू द्यायची आणि आपण लोणच्याला याप्रमाणे बांधून वरून स्टीलची जाळणी वगैरे ज्याच्याकडनं हवा बरणीच्या आतमध्ये शिरू शकते.